हे आता
नागोबे काढालो नागोबे.
आणि हे कशाला काढायला?
तुपानं काढालो.
तुपानं काढतात. किती काढायचे असतात?
हां, 5.
5 काढायचे.
हां
बरं बरं, काढा. याला काय मग हळद कुकू व्हावं लागत असेल?
हां, हळद कुकू निवद पाणी चेक करावं लागते मग.
काय टाकलं?
बादलीचा भात.
बरं बरं. आणि ते पलीकडे गूळ टाकला वाटतं.
हां, गूळ टाकलंय.
आता ह्या दोन ह्याच्यात काय टाकायचे दुसऱ्यात?
ह्याच्यात तूप टाकायचे आहे.
तूप टाकायचं.
हां
बरं बरं. आता ह्या शेवटच्यामध्ये दूध टाकायचं.
हां, ह्याच्यात दूध टाकायचं.
बरं बरं. हे मिळून 5 झाले पदार्थ.
हां
आणि हरभऱ्याची भाजी इथं ठेवली वाटायला.
हां, इथं ठेवले. हे बघ, हे बघ, हे तुझ्या लेकाचं होय आवडीचं.
अच्छा, गुलाबजामुन.
हां, हे बघ, हे तुझं होय मसूर पाक.
मसूर पाक.
आणि हे बघ, हे काला काय म्हणतात की हे बघ काजू कतली, हे माझ्या लेकाची होय.
काजू कतली. अच्छा अच्छा.
आणि बुंदीचा उंडा मजा होय हे बघ.
अच्छा, तुम्हाला आवडते बुंदीचा उंडा.
हां, खासाल बघा कोणी.
बरं बरं.